हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज मी एक छानशी रेसिपी शेअर करणार आहे. तर यासाठी मी टोमॅटो, अद्रक, लसूण आणि भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. तर ती मिक्सरला ग्राइंड करून घ्यायची. अगदी ना टोमॅटोची छान प्युरी कशी होते त्याप्रकारे बनवून घ्यायची. त्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तो कट करून घेते. कांदा चांगला बारीक कट करून घ्यायचा. पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये थोडं तेल टाकायचं, म्हणजे एक तीन साडेतीन चमचे एवढं घातलेलं आहे मी. त्याच्यानंतर जिरे घालायचे आणि छान तडतडू द्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये कापून ठेवलेला कांदा जो आहे तो घालायचा. कांदा आणि टोमॅटो सगळं म्हणजे कांदा छान एकदम लाल झाला ना असा की त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची आहे. तर आता कांदा तुम्ही पाहताय की छान जरा गोल्डन असं झालेला आहे, ट्रान्सलुसंट झाला आहे. तर त्यात मी वाटून घेतलेली पूर्ण प्युरी घातली. तर याच्यासाठी ना वेगळं असं आपल्याला काही मग एक्स्ट्रा वाटण करावं लागत नाही. आणि आता याच्यामध्ये आपण जे रेग्युलर मसाले असतात ना ते वापरायचे. तर इथे मी लाल तिखट, हळद, मीठ, त्यानंतर गरम मसाला घातला आणि थोडंसं धणे पावडर घातली आणि सगळं एकत्र छान मिक्स करून घेतलं. आणि इथे मी ना चवळी जी आहे ती भिजत घातलेली चवळी अशी वाटू शिजवून घेतलेली, तर छान शिजली आहे. पाहू शकता हातामध्ये घेतल्यानंतरच ना लगेच दाबली जाते. तर ते याच्यात घालायचं आणि छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं आपल्याला हवं त्या प्रकारे पाणी घालायचं. तर हा म्हणजे ही भाजी ना रस्सा भाजी पण छान वाटते, सुकी पण छान वाटते, भाकरीबरोबर चपातीबरोबर आपण खाऊ शकतो. तर खूप पर्सनली मला तरी खूप आवडते. आणि आता थोडं पाणी मी घातलं, एक पाच मिनिटांना सगळं मस्त शिजू द्यायचं, कारण कसं की जो मसाला आहे ना तो चवळीमध्ये असं उतरायला हवा. आणि त्यानंतर मग पाच मिनटं एकदम असं शा बारीक गॅसवर ठेवायचं आणि पाहू शकता एकदम छान असा रस्सा झालेला आहे. एवढी सुंदर चवळी झालेली आहे. तुम्ही चपातीबरोबर खा, भाताबरोबर खा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा.